चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले आणि या पंचेचाळीस वर्षानंतर या ठिकाणी आपण अथक परिश्रमातून या ठिकाणी यश मिळवलं आणि डॉक्टर कल्याण काळे साहेबाला खासदार केलं. ही परिस्थिती यावेळेला निश्चित चांगली होती. आपण सर्वांनी प्रयत्न केले, महाविकास आघाडी झाली आणि सगळ्या गोष्टी जमून आल्या, चालून आल्या आणि त्यातनं यश मिळालं. त्याच्यातल्या त्याच्यामध्ये जेव्हा आपण प्रचाराला फिरत होतो, हिंडत होतो, त्यावेळेला मला वाटतं डॉक्टर साहेबांना एकच खंत होती, विलास बापूला एकच खंत होती, बापू एक मोठी खंतच ही होती तुम्हाला आपल्याला सगळ्याला की फुलंब्री विधानसभा मतदारसंघात आपण मागच्या वेळेला मायनस राहिलो आणि डॉक्टर साहेब सतत ते सांगत होते, कुठं भोकरदन जा, कुठं जा, त्यांना ते सगळे सांगायचे की बुवा तुम्ही काही करा पण तुमचा पहिलं फुलंब्री विधानसभा मतदारसंघ बघा. आणि जेव्हा
लीड आपण फुलंब्री विधानसभेने दिली आणि जे कार्यक्रम आपण व्हॉट्सअपवर बघतोय त्या कार्यक्रमामध्ये प्रचंड त्या ठिकाणी संख्या कार्यकर्त्यांची जी भावना दिसत होती, त्यामुळे मला इथं कमी वाटतोय. आता घर फुलंब्री विधानसभेला लागून असल्यामुळे डॉक्टर साहेबांचं पहिल्याच दिवशी एवढी प्रचंड कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी संख्या होती.
बापू आता अजून तर काही आपण लगेच आनंद साजरा करण्यासारखा नाही, परंतु अजून चार पाच फेऱ्या जोपर्यंत जात नाही तोपर्यंत काही खरं नाही. ते चार पाच फेऱ्या गेल्यानंतर ठरवू. आणि मग जेव्हा पाच सहा फेऱ्या झाल्या आणि आपण पाच सहा फेऱ्यामध्ये कशी पंधरा वीस हजारापर्यंत जाऊन पोहोचलो, तो घटनाक्रम आहे तो तुमच्या आणि माझ्या सगळ्यांचा काळजाचा ठो ठोका चुकवणारा होता, हे मात्र खरं. पण त्याच्याबरोबरीने आपल्या कार्यकर्त्याचा, व्यासपीठावर बसलेल्या नेते मंडळीचा आत्मविश्वासही तेवढा दांडगा होता. मी जेव्हा प्रचाराच्या नंतर निवडणूक संपल्यावर आभाराचा दौरा करायला गेलो, त्यावेळेला मी ज्या ज्या गावात गेलो त्या त्या गावात, ज्या ज्या सर्कलला गेलो त्या त्या सर्कलला लोक इतक्या आत्मविश्वासाने, कोणी कवटाळत होतं, कोणी हस्तांदोलन करत होतं, किंबहुना कोणी पुष्पगुच्छ द्यायचं, कोणी शाली द्यायचं. मी म्हणलं बाबा हे चार तारखेनंतर आहे. एक दिवस आम्ही आवताडे साहेबांच्या एकही माणूस माझ्या दारावर आला नाही, म्हटलं नाही की मला पैसे दिले नाही, मी आता काम करणार नाही. एक माणूस नाही, महाविकास आघाडीतल्या कोणत्याही पक्षाचा नाही. ही बाब खऱ्या अर्थाने माझ्यासाठी भूषणावर आहे की आपण सगळ्या लोकांनी मी इथं नसताना इतक्या जोमाने काम केलं.
हा, पहिलं पहिल्यांदा द्या. मी अरविंद विठ्ठल फडूर, रफिक पाटील, पाटील शिंदे, शिवसेनेच्या कार्यकर्त्यांकडून.
ठिकाणी जालना लोकसभेचे खासदार माननीय डॉक्टर कल्याण काळे साहेबांच्या सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी फुलंब्री विधानसभेच्या वतीने, औरंगाबाद संभाजीनगरच्या तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचा आग्रह असतो हा सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी उपस्थित केला होता. सर्व छत्रपती संभाजीनगर तालुक्याचे पदाधिकारी बंधू व भगिनींनो या ठिकाणी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. सर्वप्रथमतः मी सर्व जालना लोकसभा मतदारसंघाचे बंधू व भगिनींचो मी धन्यवाद देतो व आभार मानतो की साहेबांना या ठिकाणी आपण निवडून दिल्याबद्दल आणि एक अतिशय मोठ्या ली लीडनी या ठिकाणी साहेबांचा विजय या ठिकाणी झालेला आहे. त्या प्रथमतः मी सर्वांचे बंधू व भगिनींचा आभार मानतो व धन्यवाद देतो त्यांना.
अं, भाऊ भैया, एक एक प्रश्न असा होता, अं, फुलंब्री मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर साहेबांना लीड मिळाली मिळाली महा हां
हो, तर विषय काय होता की गेल्या दोन हजार नऊ मध्ये आपल्या फुलंब्री विधानसभेतून आठ हजाराची त्या ठिकाणी मायनस राहिलो आणि त्या कारणास्तव आपण त्या ठिकाणी पराभव झालोय. पण यावेळेस आम्ही सर्व कार्यकर्ते जोमाने पेटून उठलो होतो. यावेळेस साहेबांना सांगितलं होतं आणि चॅलेंज केलं होतं भाजपवाल्यांना की या ठिकाणी फुलंब्री विधानसभा हा नंबर एक वर या ठिकाणी राहणार आहे आणि सर्व कार्यकर्त्यांनी अहो रात्र मेहनत घेऊन त्या ठिकाणी फुलंब्री विधानसभा त्या ठिकाणी एक नंबर या स्थानी जालना लोकसभा मतदार संघामध्ये लीडवर या ठिकाणी ठेवलेली आहे.
काही काही थोड्या दिवसामध्ये म्हणजे काही महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत, तर फुलंब्री मतदारसंघ हा काँग्रेससाठी मागून घेणार का सोडून घेणार?
हो, हा पारंपरिक पद्धतीने आवताडे साहेबांच्या आशीर्वादाने हा फुलंब्री विधानसभा हा गेल्या अनेक वर्षापासून हा काँग्रेसचा बालेकिल्ला या ठिकाणी राहिलेला आहे. यावेळेसही दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये सुद्धा काँग्रेसचाच या ठिकाणी उमेदवार असणार आहे.
तुम्ही उमेदवार असतील तुम्ही उमेदवार असतील काँग्रेसकडून?
काय म्हणले? आता पक्ष ठरवेल कोण उमेदवार असणार आहे, त्यांचं आम्ही या ठिकाणी काम करू आणि परत एकदा यावेळेस तीस हजाराची मताधिक या ठिकाणी लीड राहिलेली लोकसभेमध्ये, विधानसभेला या ठिकाणी आम्ही साठ हजार केल्याशिवाय राहणार.
चालेल.
या ठिकाणी पक्षाने माझ्यावरची जबाबदारी टाकली आहे, त्याच जबाबदारीला कुठेही तडा जाऊ देणार नाही आणि अनेक युवकांना मी या ठिकाणी संधी देणार आहे. आता गेल्या आठ पंधरा दिवसापासून खासदार साहेबांसोबत असल्यामुळं कंटिन्यू आमचे दौरे चालू आहे. आता यापुढे पुढच्या आठवड्यापासून या कार्यकारिणीची आणि पूर्ण जिल्ह्याची दौरा या ठिकाणी आम्ही राखलेला आहे. तरी सर्व जे नवीन युवक आहे त्यांचा प्रवेश सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने आम्ही या मेळाव्यात घेणार आहे. तरी आपण आगे आगे देखो होता है क्या.